असीम सरोदे हे महाराष्ट्रातील ख्यातनाम वकील आहेत. सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जो काही कायदेशीर पेच सध्या सुरू आहे त्याचे अधिकृत वकील म्हणून ते सध्या या केसचं काम पाहतात. खरं तर या केसच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टामधून ज्यावेळेस विधिमंडळ पक्षाच्या बाबतीत निर्णय घेण्याची प्रक्रिया सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने तो निर्णय पुन्हा महाराष्ट्राच्या विधिमंडळात राहुल नार्वेकर यांनी घ्यावा अशा पद्धतीचे आदेश वजा सूचना सुप्रीम कोर्टाने दिल्यानंतर राहुल नार्वेकर यांच्याकडे ती केस आली आणि राहुल नार्वेकर यांनी नीतिमत्तेला नियमाला धरून सदसक विवेकबुद्धीला धरून निर्णय केला नाही म्हणून असीम सरोदे यांनी त्यांच्यावरती टीका केली होती. खरं तर वकिलाला टीका करण्याचा अधिकार आहे का? तर तो निश्चितपणानं आहे. ज्या दहाव्या शेड्यूल परिशिष्टाचा संदर्भ या केसच्या अनुषंगाने येतोय, सुप्रीम कोर्टाने या परिशिष्टाच्या अनुषंगाने राहुल नार्वेकर यांनी विधिमंडळातील निर्णय घ्यावेत अशा पद्धतीचा तो निर्णय दिला होता. या प्रक्रियेच्या संदर्भात बोलत असताना असीम सरोदे यांनी माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्याबाबत फालतू हा शब्द वापरला आणि या शब्दाचा राग राजेश दाभोळकर या कार्यकर्त्याला आला. खरं तर फालतू या शब्दाचा राग भगतसिंह कोश्यारी यांना पा यायला पाहिजे होता आणि भगतसिंह कोश्यारी यांनी असीम सरोदे यांच्याबाबत तक्रार करायला करणं अपेक्षित होतं अथवा त्यांच्याविरुद्ध दावा दाखल करणं अपेक्षित होतं. मात्र भगतसिंह कोश्यारी अथवा राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाचं विश्लेषण केलं, त्यांच्यावरती टीका केली म्हणून या दोघांनीही दावा दाखल न करता राजेश दाभोळकरनी बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र गोवा संघटनेकडे तक्रार दाखल केली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने असीम सरोदे यांची सनद रद्द केली. खरं तर ही सगळी जी काय प्रक्रिया आहे ही अतिशय नाट्यमय आहे आणि असीम सरोदे यांच्या संविधानिक अधिकारावरती गदा आणणारी आहे. खरं तर वकील म्हणून असीम सरोदे यांनी आत्तापर्यंत अनेक चांगल्या चांगल्या केसेसमध्ये न्याय देण्याची प्रामाणिकपणे भूमिका घेतलेली आहे. पर्यावरणाचे असे अनेक विषय आहेत ज्या विषयामध्ये निस्वार्थीपणाने असीम सरोदे यांनी काम केलेलं आहे. ते आज शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांचे जरी वकील असले तरी त्यांचा कायद्याचा अभ्यास अतिशय चांगला आहे आणि भगतसिंह कोश्यारी यांनी चुकीच्या पद्धतीने विधिमंडळ पक्षाच्या बाबतीत निर्णय घेतला म्हणून त्यांनी त्यांना फालतू हा शब्द वापरला. खरं तर फालतू हा शब्द मराठीमध्ये प्रख्यात आहे, त्या शब्दाचे अर्थ सगळ्यांना माहिती आहेत, ती शिवी मात्र नाही आहे. आणि तरी देखील फक्त एका शब्दाचा गैरअर्थ काढून Bar Council of Maharashtra Goa यांनी असीम सरोदे यांची सनद रद्द केली. हा असीम सरोदे यांच्यावरचा अन्याय आहे. खरं तर बारा ऑगस्टला हा निर्णय आला. बारा ऑगस्ट रोजी निर्णय त्यांच्या सनद रद्दचा झाला आणि त्यांना जवळपास तीन महिन्यांनी म्हणजे बारा नोव्हेंबरपर्यंत, बारा नोव्हेंबरच्या आत शिवसेनेच्या निकालाच्या संदर्भातली अतिशय महत्त्वाची तारीख आहे, म्हणजे तीन महिने निकाल दिल्यानंतर तीन महिन्यानंतर देखील असीम सरोदे यांना त्यांच्या विरोधातला निकाल कळवला गेला नाही. म्हणजे बार कौन्सिल ऑफ इंडियाचं महाराष्ट्र गोव्याची जी काही संघटना आहे, खरं तर ही या संघटनेचा कार्यकाळ संपलेला आहे नियमाप्रमाणे असेही सांगण्यात येत आहे. सहा महिन्याची मुदतवाढ होती, मात्र जवळपास ती मुदतवाढ संपलेली आहे, तरी देखील ही संघटना आज रोजी कार्यरत आहे आणि त्या संघटनेने ज्या संघटनेचा कार्यकाळ संपलेला आहे त्या संघटनेने असीम सरोदे यांच्या विरोधात निर्णय दिलेला आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये जी काही सध्या परिस्थिती एकंदरीत सर्वसाधारण कार्यकर्त्यांची आहे त्याला असीम सरोदे देखील अपवाद नाहीत. जे जे लोक सत्तेच्या विरोधात जातील, बोलतील, कायदेशीर लढाई लढतील त्यांच्यावरती देशद्रोहासारखे गुन्हे दाखल केले जात आहेत. यवतमाळमध्ये एक सामान्य कार्यकर्ता, एक पोरगा जो की फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून प्रशासनाला जाब विचारतो, त्याने केलेल्या एका कमेंटवरती त्याच्यावरती देशद्रोहासारखा अतिशय गंभीर गुन्हा यवतमाळमध्ये दाखल झाला. या गुन्ह्याच्या संदर्भात देखील असीम सरोदे यांनी न्याय देण्याची भूमिका घेतली होती. मी स्वतः त्यांना साहेबांना फोन केला होता आणि त्या मुलाला आपल्याला न्याय द्यावा लागेल, त्याच्या बाबतीत तुम्हाला भूमिका घ्यावं लागेल असं बोलल्यानंतर असीम सरोदे यांनी एकही रुपयाची अपेक्षा न ठेवता या गरीब मुलाच्या आपण पाठीशी उभा राहू अशी देखील तयारी त्यांनी दाखवली होती. सर्वसामान्यांच्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं आम्ही मी स्वतः देखील असीम सरोदे साहेबांकडे केस दिली होती नगरमधली. त्या केसमध्ये सुद्धा त्यांनी अतिशय विनाशुल्क पुण्यावरून येऊन जाऊन ती केस ती आमच्यासाठी लढले. त्या केसमध्ये आम्हाला न्याय मिळवून देण्याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. असीम सरोदे या व्यक्तीला जे जे लोक ओळखतात त्यांना त्यांना असीम सरोदे यांच्या चारित्र्याबद्दल, त्यांच्या लोकशाहीवादी भूमिकेबद्दल त्यांना प्रचंड अभिमान आहे आणि एक चांगला वकील म्हणून असीम सरोदे महाराष्ट्राला ख्यातनाम आहेत. अशा वकिलावरती त्याची सनद रद्द करणं, त्याच्यावरती प्रेशर ठेवणं आणि सत्तेच्या बाजूने त्यांनी बोलावं, सत्तेच्या बाजूने काम करावं ही अनाठाई अपेक्षा महाराष्ट्रातील राज्यकर्ते जर ठेवत असतील तर ही लोकशाहीची गळचेपी आहे. तुमच्या आमच्यासारखे असंख्य लोक या बाबतीत असीम सरोदे यांच्या सोबत आहेत. खरं तर फालतू एका शब्दामुळं त्यांची सनद रद्द होते हा शुद्ध फालतूपणा आहे आणि हा फालतूपणा महाराष्ट्राच्या बार कौन्सिलने केलेला आहे. त्यामुळं अशा फालतू निर्णयाबद्दल अशा फालतू लोकांचा मी मनापासून निषेध करतो. मी देखील कायद्याचा अभ्यासक आहे, माझं देखील लॉचं शिक्षण चालू आहे आणि मला भविष्यात पुन्हा या बार कौन्सिलकडे सनदेसाठी जायचं आहे. त्यामुळं अशा फालतू लोकांकडे भविष्यात जाऊन पुन्हा आम्हाला सनद घ्यावी लागेल, हेही एक दुर्दैव म्हणावं लागेल. एका बाजूला सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशाला बुटाने मारलं जातं, तिथं बार कौन्सिलच्या सगळ्या संघटना गप्प राहतात, तोंडावरती पट्टी लावून बसतात, साधा एफ I R देखील त्या माणसावरती दाखल होत नाही. दुसऱ्या बाजूला एक विकृत बुद्धीचा सदावर्ते नावाचा वकील मीडियासमोर आरडाओरडा करतो, आक्रस्ताळेपणा करतो, सदावर्तेची भाषा, सदावर्तेंची वागणूक ही प्रचंड आक्षेपार्ह आहे, पण बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोव्याला त्याबद्दल कधीच काही वाटत नाही. आणि सदावर्ते हे आदर्श वकील आहेत म्हणून त्यांना महाराष्ट्र सरकारने वाय दर्जाची सुरक्षा दिली. म्हणजे जो माणूस कायद्याच्या बाबतीत एकही शब्द मुखातून चांगला बोलू शकत नाही, त्या सदावर्तेंना वाय दर्जाची सुरक्षा, त्यांना कायद्याचं संरक्षण, त्यांना पोलिसांचं संरक्षण, त्याला बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाचं संरक्षण आणि दुसऱ्या बाजूला न्यायाची लढाई लढणारे, खरं बोलणारे, सत्यवादी, लोकशाहीवादी वकील असीम सरोदे यांची सनद रद्द हा महाराष्ट्रातल्या जनतेला लक्षात आलेला फालतूपणा आहे आणि हा फालतूपणा महाराष्ट्र गोवा बार कौन्सिलने केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचा निषेध नोंदवतो. धन्यवाद. जय हिंद.